नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर साळुंखे आपल्या सर्वांचं Ishwar positive soul या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. तर आज मी जातोय रहाटणी येथील प्रसिद्ध मंदिरात, ज्याचे नाव आहे charbhuja mandir rahatani. तर माझ्या मी पिंपरी चिंचवड या ठिकाणी राहायला आहे. माझ्या घरापासून साधारणतः ते 7 ते 8 किलोमीटर अंतरावर आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया charbhuja mandir rahatani येथील. तुम्ही जर आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी या प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर नेहमी पोस्ट करत असतो. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी आता पोहोचलोय charbhuja vishnu धाम मंदिर rahatani या ठिकाणी. तुम्हाला जर युनिव्हर्सिटी हायवे किंवा औंध हायवे माहीत असेल तर तुम्हाला हे मंदिर काळेवाडी फाट्याच्या थोडं पुढे गेल्यावर डाव्या हाताला लागेल. या ठिकाणी पार्किंग पूर्णपणे फ्री आहे. या मंदिरात आल्यानंतर तुम्हाला असा भास नक्की होईल की आपण अयोध्याच्या राम मंदिरात आलोय की काय, कारण हे चारभुजा किंवा विष्णुधाम मंदिर त्या प्रकारे बनवण्यात आले आहे. मंदिराचे बांधकाम हे पूर्णपणे संगमरवर दगडापासून करण्यात आले आणि या ठिकाणी तुम्हाला खूप उत्कृष्ट तऱ्हेचे कोरीव काम व तसेच नक्षीकाम पाहायला मिळेल. या मंदिराला भेट द्यायचा बेस्ट टायमिंग आहे संध्याकाळी 7 नंतर, कारण की संध्याकाळी 7 नंतर या मंदिरात विद्युत रोषणाई केली जाते आणि त्या विद्युत रोषणाईमुळे या मंदिराचं रूप अजून खुलतं आणि त्याचा आनंद खरं वेगळाच असतो. इंस्टाग्राममुळे या मंदिराला खूप सारी प्रसिद्धी मिळाली, कारण या मंदिराचं रूपच वेगळं आहे. पण जर तुम्हाला या मंदिराला व्हिजिट करायचे असेल तर कृपया शनिवार रविवार सोडून तुम्ही सोमवार ते शुक्रवार दरम्यान व्हिजिट करू शकता. मंदिर कुठलंही असो किंवा देव कुठलाही असो, ज्यावेळेस तुम्ही त्या देवाजवळ किंवा त्या मंदिरात त्या देवाच्या दर्शनाला जाता तेव्हा तुम्हाला एक वेगळीच अनुभूती येते आणि तो सेम एक्सपिरियन्स तुम्हाला या ठिकाणी गेल्यावर घडेल. मंदिराचा कळससुद्धा अप्रतिम नक्षीकाम करून तयार करण्यात आला आहे. मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला या मंदिराचे पूर्ण परिसर दाखवण्याचा प्रयत्न करतोय. माझा हा प्रयत्न आवडल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुमचं एक सबस्क्रिप्शन आम्हाला या प्रकारचे व्हिडिओ तयार करण्यासाठी मोटिवेशन देतं किंवा इन्स्पायर करते, त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
या मंदिरात भगवान विष्णूंच्या सोबत राधाकृष्णांची आपल्याला सुंदर मूर्ती पाहायला मिळते. सोबत बाबा रामदेवजी यांची सुद्धा छोटंसं मंदिर या ठिकाणी आहे आणि तसेच भगवान शंकर व पार्वती मातेची सुंदर मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. शनिवार व रविवार असल्या कारणाने या ठिकाणी गर्दी खूप होती आणि दर्शनासाठी प्रचंड रांग होती. जर तुम्ही सोमवार ते शुक्रवार दरम्यान जात असाल तर तुम्हाला मनसोक्त दर्शनाचा लाभ घेता येईल. संध्याकाळी 7 वाजेदरम्यान या मंदिरात विद्युत रोषणाई सुरू केली जाते आणि त्या विद्युत रोषणाईमुळे हे मंदिर अधिक आकर्षक आणि खूप सुंदर दिसते. मित्रांनो, जगायला उशीर झाला तरी चालेल, परंतु जगणं मात्र मनसोक्त असायला हवं. एकच लाईफ आहे, त्यासाठी फिरा, माहिती घ्या आणि आपल्या जगण्याचा पुरेपूर आनंद घ्या. आजच्या ब्लॉगमध्ये इथेच थांबतो. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्रीराम.